नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं sapnas home schooling YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण गतीचे नियम यातील एक एक मुद्दा शिकतोय. तर आता इथे तुम्हाला पान क्रमांक दोन वरती विचारलंय की सदिश आणि अदिश राशी म्हणजे काय. तर ही संकल्पना समजून घेणं फार गरजेचं आहे, कारण तुम्हाला प्रश्न आहे की अंतर, चाल, वेग, विस्थापन या सदिश राशी की अदिश राशी. तर आधी या दोन संकल्पना नीट समजून घ्या. सदिश राशी म्हणजे काय की परिमाण तसेच दिशा असलेल्या राशीला सदिश राशी म्हणतात. उदाहरणार्थ वेग आणि विस्थापन या दोन्ही सदिश राशी आहेत, कारण वेग वेगाला परिमाण पण आहे आणि दिशा पण आहे. विस्थापनाला सुद्धा परिमाण पण आहे आणि दिशा सुद्धा आहे, मुळे दोन्ही काय आहेत? सदिश राशी. आणि अदिश राशी म्हणजे काय की परिमाण असलेल्या व दिशा नसलेल्या राशीला अदिश राशी म्हणतात. जसं की अंतर याला परिमाण आहे पण दिशा नाही, चाल याला परिमाण आहे पण दिशा नाही, वेळेला परिमाण आहे पण दिशा नाही, म्हणून अंतर, चाल व वेळ ह्या काय आहेत? अदिश राशी आहे. इथेच व्हिडिओ संपला. या दोन्ही संकल्पना तुमच्या लक्षात आल्या असतील, लिहून घ्या वहीमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि thanks button press करून आमच्या कामाला प्रोत्साहन द्या. धन्यवाद.